Rahaupdatenews.
चाळीसगाव नगरपरिषद ऍक्शन मोडवर, थकीत मालमत्ता व पाणीपट्टी धारकांवर कारवाई. चाळीसगाव नगर परिषदेमार्फत सन 2024-2025 या वर्षाकरिता कर वसुली मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेसाठी पाच वसुली पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. यापूर्वी थकबाकीदार इमारत व गाळे तसेच खुल्या जागा धारकांना नगर परिषदेकडून नोटीस बजावण्यात आल्या होत्या. दरम्यान थकबाकीदारांनी मुदतीमध्ये कर भरणा केला नसल्यामुळे नळ कनेक्शन तोडण्याची धडक कारवाई काल इस्लामपुरा, वार्ड नंबर 11, चाळीसगाव येथे करण्यात आली. पथक प्रमुख म्हणून चाळीसगाव नगर परिषदेचे कर निरीक्षक जयेश मराठे यांनी कारवाई केली. याप्रसंगी प्रवीण तोमर, पंकज शिंदे, किरण मोरे आदी कर्मचारी उपस्थित होते. थकबाकीदारांनी कर भरणा करून नगर परिषदेला सहकार्य करावे, असे आवाहन नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सौरभ जोशी यांनी केले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.